नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दागिने विक्रीसाठी मुंबईहून Kolhapur आत आलेल्या व्यापाऱ्याची एस टी बसमधून बॅग लंपास. सत्तर तोळ्याचे सुमारे अठ्ठ्याण्णव लाख रुपये किमतीचे दागिने चोरीला. शाहूपुरी पोलिसांकडून दोघा चोरट्यांचा शोध सुरू. वर्षा पर्यटनासाठी निपाणीहून काळम्मावाडी धरण परिसरात आलेले दोघे तरुण दूधगंगा नदीपात्रात बुडाले. राधानगरी पोलिसांकडून दोघांची शोध मोहीम सुरू. वर्षा पर्यटनाला जाताना अतिउत्साह आणि बेपर्वाई नको. भुशी धरणातील थरारक व्हिडिओनंतर तरी पर्यटकांनी सतर्क राहण्याची गरज. पावसाळ्याच्या सुरुवातीला नागरी वस्तीत होतोय सापांचा शिरकाव. सर्पमित्र धनंजय नामजोशी यांनी एका दिवसात पाच साप पकडून त्यांना सोडलं नैसर्गिक अधिवासात. आणि शहरात भुरभुर तर धरण क्षेत्रात जोर. राधानगरी धरणातून अकराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू. पंचगंगा नदीवरील सात बंधारे पाण्याखाली. पंचगंगेची पाणी पातळी अठरा फूट दोन इंचांवर.